Pravara footwear Sangamner. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. भंडारदरा धरणातून यावर्षी जायकवाडीसाठी पाणी सोडलं गेल्यामुळं भंडारदरा धरणाचा पाणीसाठा अतिशय खालावला आहे. बऱ्याच वर्षामध्ये एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 50% खाली गेला असून आजच्या मितीला भंडारदरा धरण 44.37% भरलेलं आहे. भंडारदरा धरणामध्ये 4898 दशलक्ष घनफूट पाणी शिल्लक आहे. मागील वर्षी आजच्या दिवशी भंडारदरा धरण 70% भरलेलं होतं, तर धरणामध्ये 8704 दशलक्ष घनफूट इतकं पाणी शिल्लक होतं. भंडारदरा धरणाच्या वीज निर्माण केंद्रातून 833 क्युसेकनं विसर्ग सुरू होता, तर भंडारदरा धरणातून वीज निर्माण केंद्रातून आजही प्रवरा नदीमध्ये 840 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. धरणाचा काल संध्याकाळपर्यंतचा पाणीसाठा 4898 दशलक्ष घनफूट इतका झाला होता. बऱ्याच वर्षानंतर भंडारदरा धरण रिकामं होणार असून याचा फटका धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये असणाऱ्या गावांना बसणार आहे. या भागात वास्तव्य करणाऱ्या आदिवासी बांधवांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. अनेक ग्रामपंचायतींच्या पाणी योजना या धरणावर अवलंबून आहेत. मागील वर्षी संपूर्ण अकोले तालुका टँकरमुक्त होता, त्यामुळं प्रशासनाची धावपळ झाली नव्हती. यावर्षी ऐन उन्हाळ्यामध्ये लोकसभेची निवडणूक असल्यामुळं प्रशासन नक्की कुणाला प्राधान्य देणार हा प्रश्न विचारला जातोय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Bhandardara.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.